का झालं मम्मी, कशाला आवाज दिली?
नाही का करून राहिली तू?
अं, काय आहे मम्मी, अभ्यास करत होतो.
असा अभ्यास करत होती का? टी व्ही सुरू आहे ना?
मी नाही बघत आहो मम्मी, पप्पाची बघून राहिले.
हो, माझ्याजवळ नको सांगू, मी नाही बघत आहो म्हणते.
खरंच मम्मी, मी नाही बघत आहे.
मी का म्हणतो सिटी, अभ्यास कर ना बेटा. हां, तुझ्या पप्पांना तर समजत नाही, आले कामावरून की बस टी व्ही चालू करतात. इकडे आण अभ्यास करायला. आणि मी का म्हणते, तुला भूक लागली असेल तर जेवण करते का?
नाही मम्मी, थोड्या वेळात करीन मी जेवण.
मग घेशील का तू? हां,
तू कुठे चालली तर मम्मी?
मी ललिता ताईच्या घरी चालली, मीटिंग आहे ना गटाची.
अं, मग मी पण येतो मम्मी.
हो माझी मा, तू येऊन तिथं का करशील ना? घरी राहा ना, अभ्यास कर ना आपला. कुठेही मी येतो मम्मी, मी येतो मम्मीच करते.
हट मम्मी, तू नेतच नाही मला.
नाही पण येऊन का करशील तिथं बायांमध्ये? हं? कोणी पोरी बारी आहेत का त्यांच्यासोबत खेळली असते तर? आणि अभ्यास नाही आहे तुझ्या ट्युशनच्या टीचरने होमवर्क वगैरे नाही दिला?
आहे मम्मी, खूप सारा होमवर्क दिला आहे ट्युशनच्या टीचरनं.
मग वहिनी म्हणते की टीचर म्हणते?
नाही मम्मी, मी टीचरच म्हणते. मम्मी, पांडुला ना वाचताच नाही येत ना मम्मी.
हां, जास्त खुश नको होऊ. तुला किती घेते त्या पटपट वाचता? हां, पटपट वाचता आल्या पाहिजे.
हं, राहू दे राहू दे मम्मी, विचारशील बरं टीचरला, मलाही येते वाचता, मला तर पटपट वाचता येते.
हो का, विचारेन बरं.
चल बापा, माझे बॅगचे फाडे पाठांतर करायचे आहेत मला.
नाही, ह्या सिटीची ट्युशन लावला तेव्हापासून अभ्यास करते गिरते म्हणा, सांगावं नाही लागत, पण होमवर्क वगैरे पाहिजे हिच्या, नाही तर मग टी व्हीच्या समोर बसली की बस टी व्हीच बघत राहते. अहो, आणि तुम्हाला काही समजत नाही का? हं? घरी आल्या की बस टी व्ही सुरू करता. हां, पोरगी अभ्यास करते, मग ते टी व्ही सुरू झाली की ते येऊन बसते.
केलो ना बाबा, बंद केलो. थोड्या वेळच पंधरा मिनिटच चालू केलो होतो. हा, रजनी विचारली का पैशाबद्दल? हा, का म्हणाल्या, मिळतील म्हणाले पैसे? हं, गटाच्या बायांना विचारली का म्हटलं?
हो सांगितले मी, तर आता मीटिंग ठेवावं लागते, तर आता मीटिंग आहे, आता जाते मीटिंगमध्ये मी.
कधी आता आहे का?
हो, सात वाजेची आहे ना मीटिंग.
अं, स्वयंपाक वगैरे?
हो, स्वयंपाक व्हायचाच आहे, का करता आता सात वाजेची मीटिंग आहे म्हणून मीच सांगितली, आणि माझा स्वयंपाक व्हायचा आहे.
अरे तर मग लवकर काम नाही बनवली तर स्वयंपाक? हा, आता मीटिंगला जाशील, मग आल्यावर कधी बनवशील स्वयंपाक?
हो, म्हणूनच आता सिटीला म्हणत होती भूक लागली असेल तर जेवून घे, दुपारच्या आहे तर देते म्हणत होती तिला. अ, काटला चिटला वगैरे केली म्हणा. हो, मी का म्हणते भाजी फोडणी टाकते आणि एका साईडला भात ठेवून देते. अ, बघाल का तुम्ही?
अरे तर तू आतापर्यंत का केली? हा, तुला समजत नाही का सात वाजेची मीटिंग ठेवली म्हणते, मग लवकर जायचं आहे तर लवकर स्वयंपाक करायला पाहिजे ना.
का हो बाबा, भलतेच सांगता तुम्ही तर. हं? मी का घरी बसलीच होती का? हं, सर्व वेचायला गेली होती वावरामध्ये, अन तिकडून आल्यानंतर सगळ्या बायांना सांगितली, कामं होते घरचे, झाडू भांडे आतापर्यंत करतच आहे.
अरे तर आल्यावर बनवशील, मी थोडासा तिकडून फिरून येतो.
आता कुठे चालले तुम्ही फिरायला? हं? आता मीटिंग आहे ना, आपल्यालाच काम आहे ना पैशांचं.
मग जाऊ का नको जाऊ सांगा. आणि ते पोरगी घरी एकटी राहील का? हं? तुम्ही जाल तर ते मग माझ्या मागे मागे येईल. आताच तर म्हणत होती मी मम्मी येतो म्हणून. हं, मोठ्या मुश्किलनं तिला समजवली मी. आता कुठे जा नको, मी फोडणी टाकते भाजी, पाहाल तुम्ही. काही समजत नाही बाबा. एखाद्या दिवशी थोडासा बघायला सांगितले तर एक नाही ऐकत. कोणाकोणाच्या इथले माणसं तर असे स्वयंपाक पाणी करून ठेवतात.
हम्म ठीक आहे ठीक आहे, टाक फोडणी टाक, पहा तुम्ही.
असं बोंब लावा लागते तेव्हा ऐकता, नाही तर प्रेमानं सांगितलं तर ऐकतच नाही. असा इथं दिसतो तापायसाठी काड्या आणला. किती म्हणा आता हं, एवढे चांगले बुजुर्ग माणसं आहेत ना, माझ्या घरच्या काड्या चोरून आणला. आता का म्हणू यांना?
अरे दिसलो का का बापा मी? अं, ये ये बेटा सूर्यकांत, आता वीज तर तापत बसलो बापा, थंडी आहे तर. अं, का पाहिजे, काही सामान पाहिजे का? हा सामानासाठी आली वाटते.
नाही नाही काका, काही सामान वगैरे पाहिजे नाही. हं, एवढी तुम्हाला थंडी लागते, भिजतो तापता, तर आपल्या घरच्या काड्या काऊन नाही लावा? याच्या त्याच्या घरच्या काड्या कशाला लावता? हं?
ताई का झाला, काहून अशी बोलून राहिली तू?
अरे वा, माझा भाऊ आहे नाही इथं तर. हं, याच्यामध्ये सामील माझा भाऊ पण आहे. वा वा वा, मस्त काम आहे भाऊ तुझ्या.
अरे पण झाला का तर?
का झाला म्हणून राहिला? तुला तर माहित आहे मी कपडे बिपडे शिवतो तर मला काड्या बिड्या आणायला वेळ नाही मिळत म्हणून. आता पाणी गरम करायला थंडीमध्ये जास्त काड्या लागतात, मग मी गंगू मावशीच्या घरून त्या काड्या आणले.
हो तर ताई तुझ्या काड्या कोणा नेलं ना?
आता मला का माहित कोण आणलं तर. थोडासा झलकला बापा आणताना, तशीच आली मी इकडे मागे मागे. तूच सांग आता कोण आहे तर हं काड्या आणणारा. हा बरोबर आहे का म्हणतो, कोणाच्याही घरच्या काड्या आणून इथे लावणे.
वा पटे बाबूराव, हं? रामचंद भाऊच्याच घरच्या काड्या आणलं नाही बट्यानं. हम्म आमच्याही घरच्या काड्या ह्या बाबूरावनेच आणलं नसेल. अ, काही नाही होत ना ताई, एवढा भडकावं लागते का? आता थंडी आहे म्हणून थोडाशी धगाडी वगैरे पेटवतात.
हो भाऊ, म्हणणं बरोबर आहे, थंडी आहे तर धगाडी पेटवता तुम्ही, तापा मी त्याला नाही म्हणत. हां पण अं, माझ्या घरच्या काड्या काऊन आणल्या? तू हो का आणणारा? हां, मावशीजवळच नाव सांगतो थांब तुझ्या.
नाही नाही बाबा, मी नव्हे, मी नेलो असतो तर विचारलो असतो ताई थोड्याशा काड्या नेऊ का म्हणून.
हो तर तेच तर म्हणतो मी. हां विचारायला पाहिजे ना का थोडासा काड्या नेऊ का मग?
का ताई त्या बारीक सुरीक काड्यासाठी इथपर्यंत आली का तू?
असं म्हणजे काड्या आणणार आहे तुम्ही? हं?
हो हो, मी मीच आणलो. आणि पहिली गोष्ट तर ताई विचारलो असतो की नाही थोड्याशा काड्या नेतो म्हणून, तर कोणी देत नाही.
असं म्हणून धरून आणून टाकायचा नाही, आपल्या इथलं आणायला पाहिजे ना. मला तर वाटते सगळे सामील असणार याच्यामध्ये, नाही का बाबा? सरपंच भाऊ, शांताराम भाऊ आणि काकाजी तुम्ही पण. हं, आणि हा माझा मावस भाऊ.
नाही नाही बाबा, आपण काही याच्यामध्ये सामील आहो नाही. हो ताई, आपणही नाही आहो बाबा याच्यामध्ये सामील. हो हो ताई, काका आणि सरपंच भाऊ बरोबर म्हणून राहिले. हं आम्ही काही सामील आहो नाही याच्यामध्ये, आणि रमेशही नाही आहे सामील. अरे बेटा इथं काड्या नव्हत्या, टिमटिमीच तो पेटत होता. आमच्या इथल्याही काड्या संपल्या, तर म्हणलं आता बाबूरावला तू आण काड्या. बाबूराव म्हणते मला तू उद्या आणशील म्हणते, तर ठीक आहे म्हणलं मी उद्या आणीन, तू आण म्हणलं आज. तर आता आम्हाला का माहीत आता तुझ्या इथल्या काड्या आणल्या म्हणून याने. हा आला गेला लवकरच जाऊन, तेव्हाच असं वाटलं की की हा यानं आपल्या घरच्या काही काड्या आणलं नाही म्हणून.
हा बरोबर आहे का बाबूराव भाऊ तुमच्या? हं? थांबा थांबा, आता तुमच्या इथल्या वहिनीला म्हणतो ना मी.
अरे बेटा जाऊ दे आता, ह्या वाचल्या आहेत, थोड्यासाच लावला, घेऊन जा.
नाही नाही काका राहू द्या आता, आणले ना कशाला, आता घेऊन जाऊ.
बघा ताई, मी ना घरीच जात होतो आणायसाठी काड्या, पण ह्या दिसल्या काड्या तर म्हणलं इथल्याच थोड्याशा घेऊन जातो. आणि घरच्या काड्या आणलो असतो तर ललिता ओरडली असती, तिच्या भीतीमुळे मी तुमच्या इथल्याच आणून टाकलो दिसल्या तर. मी वापस आणून देतो, ह्या एवढ्या वाचल्या आहेत काड्या, मी वापस आ- आणून ठेवतो तिथं. हो बाबूराव, ह्या घेऊन जा काड्या, ठेवून दे जिथून आणलं तिथं.
नाही नाही काका राहू द्या ना.
नाही नाही ताई, मी आणून देतो बाबा, मी आणलो तुमच्या घरून काड्या, मी वापस आणून देतो. फालतू माझ्या घरवालीजवळ नाव सांगत चाल का बाबूरावनं काड्या नेलं म्हणून.
खूप थंडी वाढली नाही हो ललिता? हो ना काकू, थंडी खूप लागत आहे. मी तर ह्या थंडीच्या ना काकू चुलीवरच स्वयंपाक करते, गॅस पेटवतच नाही. हो बरोबर म्हणून राहिली ललिता, थंडीमध्ये विस्तूची मोठी गोळी लागते. कशाची भाजी केली तर ललिता? काकू सकाळी डाळ वांगा बनवली होती, तोच आहे आता गरम गरम भात बनवेन जेवाच्या वेळेवर. हो का, एवढा सारा बनवली का डाळ वांगा? हम्म काकू डाळ वांगा ना जास्तच होऊन जाते. मी एकच वेळा जेवण केले, ते म्हणाले टिफिन नाही नेत म्हणून. आता म्हटली करता का जेवण, भात बनवते म्हटली, तर नाही म्हणाले. मी म्हटले मग मीटिंग आहे, घरी येणार आहेत बाया म्हटले. ते येतो म्हणतात आठ वाजेपर्यंत, मीटिंग उरकवा म्हणतात. हो आमच्या घराकडे आहेत तरी बसले, मस्त धगाडी पेटवला आहेत आणि हात शेकत आहेत. हो का, तुमच्या घराकडे आहेत का? हो रोजच बापा, आमच्या इथं हे पेटवतात धगाडी, रोज पाच वाजले का सुरू होते यांच्या. का सांगू ललिता, तेवढ्या मोठ्या काड्या होत्या, ढिगच होता काड्यांच्या. हां सगळे संपवून टाकला. आज तर चांगलेच रागवले मी. <laughs> काहून रागवला तर काकू? रागवू नाही तर का? हं? माझ्या स्वयंपाकाच्या काड्या आज लावला त्यांनी, एक काडी नाही फोडत, हात नाही लावत, माणसं करून काड्या फोडाव्या लागतात. तापावच्या आहे तर मी म्हणतोय आणा वावरातून. ह्या शेळ्या सुड्यांसाठी डारा आणतात ना, त्या काड्या चांगल्या होत्या तशा विजतो तापायला. हो तर त्या शेळ्यांचीच खातल होती आमच्या इथं, आणि अजून बारीक सुरीक काड्या पण होत्या. झाला का तर तुमच्या इथला स्वयंपाक? लक्ष्मी करत असेल. हो तिनं मांडला ना स्वयंपाक. मी म्हणलं येतो म्हणलं, मीटिंग आहे तर. रजनी आली होती ना सांगायला. कशाची भाजी करत आहे तर लक्ष्मी? बेसनच बनवतो म्हणे, रात्रीच्या रात्री चांगला होते बेसन भात. हो हो बरोबर आहे. कोणीच तर नाही आल्या हो ललिता मीटिंगला, सात वाजेची वेळ दिली होती, कोणीच नाही आल्या. आता रजनीनेच ठेवलं मीटिंग, रजनीची याची आहे. मग इकडे शांता कुंताच्या घराकडे गेली होती का नाही तर सांगायला? जातो म्हणे ना, सगळ्यांना सांगतो म्हणे. आल्या ना, नाव घेता बरोबरच आल्या शांता ना कुंता. बापा आम्हाला तर वाटलं मीटिंग चालू झाली का का बापा म्हटलं. हम्म तर इकडे बाहेरच बसले आहात तुम्ही. नाही हो शांता, आता बायाच नाही आल्या ना, का दोघीच जणी मीटिंग करून का? काकूची सून आहेत आता, काकूला फुरसत मिळते यायला. कधी कधी ते सगळ्यात लेट येत होत्या आणि कधी कधी ते येतच नव्हत्या काकू. हो नाही तर का कोणता, आता सून आहे तर फुरसत आहे मला, आता स्वयंपाक बिंपाक करावा नाही लागत ना, म्हणून निघणं होऊन जाते पटकन. आता याच्याच होत्या तर म्हणलं आता बसू बाबा इथं विसतो तापत. बापा ना रजनी ना दुर्गा याचीच आहे का? हो रजनी नाही आली, दुर्गाई नाही आली, सूर्यकांताई नाही आली. आता मी का म्हणतो कोणी येत का नको येत, हं? पण हे रजनी तर यायला पाहिजे. आता तिनेच मीटिंग ठेवली. हो ललिता तूही पागलच आहे हं? तिला काम होता, तिनं मीटिंग ठेवली तर तिच्याच घरी ठेवायला पाहिजेत होता ना.
तू कशाला आपल्या घरी ठेवली?
आता काकू ते चाली विचारायला, म्हणते तुमचा आहे ना म्हणते नंबर, म्हणते तुमच्या इथे मीटिंग आहे ना म्हणते. हो म्हणले आमच्या इथं ठेव, का करायचं आहे?
बस ना हो शांता, हां बस. थंडी नाही लागली का तुला? हात घेत सेक.
थंडी तर लागली काकू, आता थंडीचे दिवस आहेत तर थंडी नाही लागेल तर का? कालपासून लागून राहिली थंडी, याच्या आधी बादल आली होती तर नव्हती लागत थंडी, कालपासून वाढली अजून.
हो शांता, कालपासून वाढली थंडी.
काकू गुड्डीचे बाबा आहेत का तिकडे तुमच्या घराकडे?
हो बाबा, रोजच बैठक राहते त्यांची. हं, हे तुझे काकाजी पाच वाजेपासून पेटवतात धगाडी. रमेशही आहे, अजून शांताराम आहे, बाबूराव आहे, हा सरपंच भाऊ आहेत. हा देवदास नाही आला बाबा आज, नाही तर तोही राहत होता.
आमच्या इथलेही आले?
हो शांताराम आला ना, मग मी इकडे आली.
बाबा आम्ही घरून निघाले तर ते तर घरीच होते ना.
कुठं होती तर मग तू हं? शांता?
हा मी कुंताच्या घरी गेली ना, तिथं वेळ लागला मला. असा कुंताचा स्वयंपाक व्हायचा होता का? हो ललिता ताई, माझा स्वयंपाक व्हायचा होता, फोडणी टाकली भाजीला मी. आमच्या इथल्या आईंना म्हटली आता बघाल. हा ह्या पोरीबारीचा फोन वगैरे आला तर मग बोलतच राहावा, त्याच्यातच मग वेळ निघून जाते. हो बरोबर आहे. शांतताई आली तर मी बोलतच होती, मग शांतताई जोड दिली मोबाईल, मग शांतताई बोलल्या. हो आता दिवाळी झाल्यानंतर गेल्या पोरी तर आल्या नाही नाही? हो ललिताताई नाही आल्या, आता पेपर गिपर आहेत, येईन म्हणे आठ एक दिवसाच्या नंतर. हा मोठा चांगला लागत आहे.
नाही वीस तो जवळ बसला की उठूसच नाही वाटत.
आमच्या इथं हे कामावरून आले की बस हं चुलीजवळच येऊन बसतात. मी पेटवूच नाही ते तिकडे गाडी.
म्हणूनच मग बाबूराव तिकडे येते.
हो काकू काही नाही, काड्या नाही आहेत जास्त. पा बाबा आता काड्या म्हणल्या तर आमच्या घरच्या काड्या की नाही, हं, चांगला ढग होता रचला, अर्ध्या काड्या तिथल्या गायब झाल्या. आता यांना म्हटली थोडंसं लक्ष द्याल, हा तर पहा ते तुमच्या घराकडे आले म्हणता.
हो शांता, काही सांगू नको बापा, आमच्या घरी चांगला होता असा ढग काड्यांचा बारीक सुरेख. सगळा बापा लावलो केला. पाच वाजेपासून तुझे काका पेटवतात तर रात्रीच्या नऊ वाजेपर्यंत तो वीस तो पेटतच राहते. का हो रजनी, मस्त काम आहे तुझ्या, किती उशीर केली तू? हा आम्ही येऊन इथं जागत आहोत तुला, तू येतच नाही.
काकू थोडासा उशीर झाला बाबा. बाबा रजनी दुर्गाला आवाज नाही दिली का? हा दुर्गाई नाही आली ना का? दुर्गाताई नाही आल्या? मी म्हणलं गेली असेल, नाही मारली मी आवाज. त्यांच्या घराकडे बघितली तर लाईटही चालू नाही दिसला ना मला तर. उशीर झाला म्हणून आली बाबा मी लगभग लगभग.
माझा का म्हणणं आहे ललिता, कुंता, शांता, आता ह्या रजनीलाच पैसे उचलायचे आहे, त्याच्यासाठी रजनीनेच मीटिंग भरवला. आली ना रजनी? हा आणि आपण चार बाया आहोतच. आता सूर्यकांताई नाही आली ना, हे दुर्गाई याचीच आहे, तर त्यांची केव्हापर्यंत वाट पाहायचा? मीटिंग सुरू करून टाकू म्हणतो.
हो हो काकू बरोबर म्हणून राहिले तुम्ही. येतील मागे पुढे का करायचं आहे, येतील ना साईन देतील. आता सगळ्यांची वाट पाहत बसला तर मग इथेच आठ वाजतील, मग मीटिंग कधी होईल? लवकर जायचं आहे बाबा घरी. हा मोठा चांगला लागत आहे गरम गरम. आणि का विचार आहे म्हणतो, इथं वीस तो जेवढंच मीटिंग घ्यायचा विचार आहे का? चला ना आतमध्ये. हो हो चला चला.
हा रजनी, किती पैसे उचलून राहिली? वीस हजार पाहिजे होते बाबा आता. वीस हजार पाहिजे होते म्हणजे हं? लागत असतील तर वीस हजार भेटतील ना. का माहीत बाबा आता. मागे ललिता ताई म्हणत होत्या ना एकीलाच वीस हजार नाही देऊ म्हणून. हो म्हणली होती ना मी वीस हजार एकीलाच नाही देऊ म्हणून. हां हे दुर्गा आता वीस हजार रुपये नेला नाही ते ना. आता का धंदाच नाही झाला? एवढ्या दिवाळी झाली, मंडया अंडया झाल्या, हां धंदा नाही झाला का? गटाचे पैसे आणून द्यावा ना. देईल ना ललिता. नाही ताई कधी देईल सांगा बरं. हां व्याज जास्त वाढेल तर मग देणं होईल का तिच्याला? हां सोना साना घ्यायला तिला पैसे येतात, गटाचे पैसे उचलले नाही हां वीस हजार रुपये तर थोडे थोडे भरायला का झाला तिला? व्याजही नाही आणून दिलं ना आता चार महिने झाले तर. मी बोलते तर मग खराब दिसते. हां माझ्यासोबतच जमकवते ते. अहो बाबा चुप राय ना ललिता, ऐकतच आली गेली तर अजूनही तर भांडण होईल. येईल घेत तर का करायचं आहे मला? चुगले नाही करत आहो मी, जे खरं आहे ते बोलत आहे. ललिता ताई तिच्या नका सांगू मला हं, त्या दुर्गाताईच्या. तुम्हाला का वाटते मी का पैसे नाही देणार असं वाटते का? हं, याच्या आधी काही मी जास्त पैसे उचलली नाही आहे. आता मला वीस हजाराची आवश्यकता आहे तर सांगा बाबा द्याल की नाही तर, नाही तर दुसरीकडून आणावं लागेल मग. मग गटात राहून कोणता फायदा? हां नाही राहिला तो परवडला ना मग गटामध्ये. अहो रजनी तशी नको बोलू. का शांताताई तशी नको बोलू म्हणता? हं? ललिताताई का म्हणत आहेत? तसा नाही हो, तिच्याही काही कुठं चुकत नाही बोलते तर ते. नाही मुद्दल भरत तर व्याज तरी आणून द्या ना प्रत्येक महिन्याला. व्याज आणून देते ते. हं? मागे सोना घेतलं लग्न करतो म्हणते पोराचा. हो पण ललिताताई हा पप्पू तर दिसतच नाही ना. हं? गेला आहे तिकडे तर आता आलाच नाही ना. दिवाळीमध्येही नाही आला होता काका बाबा? गुड्डी म्हणत होती बाबा पप्पू भाऊ दिसला म्हणून. आला होता, दोनच तर दिवस थांबला आणि गेला मग. काकूला माहीत असेल बाबा जास्त. आता मला का जास्त माहीत आहे ललिता? नाही आता तुमच्या सोन्याची काकूच लागते ना. हम्म, माझ्या सोन्याची काकू लागते तर का आमच्या घरी येते का? आताच येते का? हं, पहिलेच येते माझी नांगरीनच आहे. वावरात शेतात कोणतेही कामं राहिले तर रजनीनं तिलाच सांगते मी. हो का नाही रजनी? हो हो काकू. हां तरी पण म्हटले हां तरी पण म्हटले आता लग्न गिग्न करते पोराचा तर तुम्हाला माहीत असेल. नाही बाबा आपल्याला काही माहीत नाही आहे. आता तू सांगितली म्हणून सोना घेतलं म्हणून, नाही तर तोही माहीत नव्हता. घेऊ दे ना सोना घेतलं तर. यावर्षी लग्न नाही होईल तर पुढच्या वर्षी होईल. सोना वाया जाते का? रोजच्या रोज किमती वाढून राहिल्या सोन्याच्या. हो बापा आमच्या तर काही सोना घेऊन नाही झाला आहे. थोडा थोडा घेऊन टाकशील कोणता? कुठं काकू सोना घेणं होते आता? हं, पोरीच्या शिक्षणाला पैसा लावू की सोना घेऊन? आपण तर पहिले म्हणून बाबा लग्न करून टाक. हं, मुलगी पाहून मागा, सोना साना काही मिळणार नाही म्हणून आधीच स्पष्ट सांगून देऊ. नाही तर मग मला गोप पाहिजे तर अंगठी पाहिजे, हं, असं नाही पाहिजे मग. म्हणून का कोणता तू जेवायला अंगठीनं गोप देशीलच नाही? हं? किती काही महाग सोना होईल तरी अंगठीनं गोप तर द्यावंच लागेल. नाही ताई मी नाही देणार.
हं सोन्याचा गोप घ्यायची आपली लायकत तरी पाहिजे की नाही? हां ते एक वेगळी गोष्ट आहे. आता पोरगी एक आपल्या पायावर उभी झाली, काही दोन पैसे कमावलं तर ते घेऊ शकते, पण आमची लायकत नाही आहे बाबा हं, गोप वगैरे घ्यायची. अहो बापा त्या सोन्या सोन्याच्या गोष्टी जाऊ द्या. हं? याच्या त्याच्या गोष्टी करून फायदा नाही. आता लवकर मीटिंग उरकवा. बाबा ललिता नोटबुक गिटबुक आण ना. हं? आणलीच नाही. हं, आता बायाचे याचे आहेत तर म्हणली थोड्या वेळ नाही आणत. आणते नोटबुक आणि नाश्त्याच्या पण आणते. अहो बापा आता नाश्त्या नुसत्याच्या कशाला केली? हं? आता जेवणाची वेळ आहे ना. आता नाश्त्याच्या नाही केली असती तर मग तसंही म्हणले असते. हं? का ललिताच्या घरी मीटिंग होती तर ललितानं नाश्ताच नाही दिला. हो तोही आहे नाही का? का बनवली तर ललिता नाश्त्यामध्ये? तसा ललिता आज नाश्ता नाही बनवली असती तरी चालला असता. हं? आज तर मीटिंग हे रजनी पैसे उचलून राहिली त्याची आहे ना. तसं तर रजनीनं आपल्या घरीच ठेवायला पाहिजेत होता, नाश्ता गिस्ता चालायला पाहिजेत होता. अजी काकू आता फक्त हं, पैसे उचलायचे आहेत म्हणून विचारायला आले मी. त्याची मीटिंग आहे, मग पैसे उचलू तेव्हा होईल ना एक मीटिंग अजून, तेव्हा होईल ना आमच्या घरी, मग नाश्ता विचारीन मी. ललिता ताई राहू द्या, कशाला नाश्ता केला तुम्ही? का म्हणता? हं? आता ह्या महिन्याची माझ्या घरी होती ना मीटिंग, पुढल्या महिन्याची तुझ्या घरी आहे. अहो तर मी का म्हणते ललिता, आता रजनीला वीस हजारची आवश्यकता आहे तर वीस हजार देऊन देऊ. मी कुठं नाही म्हणली, मी तसे नाही म्हणत की नाही देऊ म्हणून. बाया जमा नाही करत ना पैसे म्हणून बोलली होती मी. हे रजनी समजून नाही घेत का बाबा ललिता ताई? हं? थोडासा डोळा वगैरे मारावा लागते मग तशी गोष्ट असली तर. मला तर वाटलं तुम्ही मलाच म्हटलं. नाही हो, थोडासे समजून घेत जातो. तू का पैसे उचलले तर तुला म्हणेन का? बघ बरं. हं? आता वेळेवर मीटिंगला यायला पाहिजे ना दुर्गानं. गेली होती ना सांगायला. नाही नाही येईन तर म्हणत होत्या बापा. जाऊ दे आता, येत का नको येत. हं? आता तू तर रजिस्टर आणतो, तिथं ठरवली आणि पटापट साईन घ्या. आणि ललिता नाश्त्याचा राहू दे, चहाच बनव पटकन. नाही नाही काकू, मस्त मुरमुऱ्याचा चिवडा बनवली आहे. हं आत्ताच बनवली आता पाच वाजे. मस्त कडक आहे, गरम गरम. रजनी चल माझ्यासोबत प्लेटीमध्ये चिवडा आण, मी रजिस्टर वगैरे आणते. शांतताई ठरवली इथं. हो माझ्याकडेच ना ठरवली यासाठी. हं ये कोणत्याच मीटिंगमध्ये ठराव नाही लिहित, मलाच लिहा म्हणता बाबा. हं का होते तर शांतताई तुम्ही लिहिता तर? तुम्ही चांगला ठराव लिहिता, तुमचे अक्षर छान आहेत. हो बापा बापा माझे अक्षर छान आहेत, किडे माकोडे तर दिसतात. नाही नाही चांगले अक्षर आहेत. सायन्स नाही घेणं होते सोबतच आणि नाश्ताही होते आणि चहा ठेवते, नाश्ता करतपर्यंत चहा शिजते. हो हो आण आण पटकन आण आणि चहा ठेवतो. आमच्या इथे हे येऊन जातील आणि झाला नाही का बाबा म्हणतील यांच्या, नको इकडे येत नाही तर येतील तर येतील, का करायचं आहे तर. चल रजनी पटकन चल बरं प्लेट या नाश्त्याच्या. इकडे दोन खुर्च्या लावा लागतील, येतात की नाही येत तर ह्याही. राहू दे आता खुर्च्या खारच्या, आल्यावर मग लावशील.
अं, रजनी, ह्या इकडे प्लेटी आहेत, ह्या घे, ह्या काढूनच ठेवली आहे. चला तर ठीक आहे मंडळींनो, हां, आता ह्या व्हिडिओमध्ये एवढाच. कशी वाटली मग आजची व्हिडिओ तुम्हाला? व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब नाही केले असणार तर Marathi Hearts ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये सांगा की कोणी कोणी व्हिडिओ शेअर केला. हं, ज्यांनी ज्यांनी व्हिडिओ शेअर केला मी त्यांचे नाव घेणार आहे.